बनावट कागदपत्रांच्या आधारे अलिशान मोटारींची परस्पर विक्री करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश शाहूपुरी पोलिसांनी शुक्रवारी केला. या टोळीने बनावट आर सी बुक, वाहनांच्या नंबर प्लेट्स आणि विविध कागदपत्रांची तयारी करून अनेक ठिकाणी गाड्यांची विक्री केल्याचं तपासात समोर आलं. या प्रकरणात शाहूपुरी पोलिसांच्या पथकांनी मुंबई, बीड, रत्नागिरी आणि भिवंडी या ठिकाणी छापे टाकून बनावट कागदपत्रे तयार करण्याचं साहित्य, प्रिंटर, वेगवेगळ्या गाड्यांच्या नंबर प्लेट्स आणि महत्त्वाची कागदपत्र जप्त केली आहेत. संशयितांकडून जवळपास एकोणसाठ लाख सत्तर हजार रुपयांच्या तीन अलिशान गाड्या देखील हस्तगत करण्यात आल्या. अटक केलेल्या संशयितांमध्ये चिपळूणचा निलेश रामचंद्र सुर्वे, रत्नागिरीच्या कारवाईची वाडीतील हसन मगदूम जहागीरदार, मुंबईतील योगेश्वरी वेस्टचा मोहम्मद अमजद मोहम्मद अहसान कुरेशी, भिवंडीतील सकीब सलीम शेख, बीडमधील हत्तीखाना परिसरातील आर टी ओ एजंट शहजाम खान बदरजमा खान आणि नगर रोडवरील शेख शहानवाज शेख यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार आणि शहर डीवायएसपी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक आकाश जाधव यांच्या पथकाने केली आहे.